दिवाळी सण जवळ आला की बाजारपेठा रंगीबेरंगी आकाश कंदिलांनी उजळतात. पण यंदा पिंपरी चिंचवड शहरातील विशेष बाब म्हणजे या आकाश कंदिलांच्या निर्मितीमागे आहे महिलांच्या आत्मनिर्भरतेची आणि आर्थिक नियोजनाची प्रेरणादायी कथा. स्थानिक महिलांनी एकत्रित येत आकाश कंदील बनवण्याचा उपक्रम हाती घेतला. रंगीबेरंगी कागद, आकर्षक डिझाईन आणि नवकल्पना यांचा सुंदर संगम त्यांच्या हातून साकारतोय. पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडी येथील भरारी महिला संस्थेच्या माध्यमातून या उपक्रमास सुरुवात केली आहे. संस्थापिका आशा इंगळे यांनी या उपक्रमाबद्दल माहिती देताना सांगितलं आहे.
ह्या वर्षी सुरुवात ज्यावेळी केली आम्ही त्यावेळी आपण कापडी म्हणजे जसं पर्यावरणपूरक करतो तसंच ह्या वर्षीही केलेलं आहे. सुरुवात आमची पहिली ह्याच्यापासून होते की साचे तयार करणे. साच्यांना पूर्ण स्टेपल वगैरे करून आम्ही करतो. त्यानंतर मग आपण त्याला डिझायनर कापडी म्हणजे आपल्याला सण जे काही म्हणतात ना की शुभ कलर लाल, हिरवे, पिवळे असे जे काही कलर कुठले शुभ अशुभ नसतात, पण तरीसुद्धा कलरफुल जास्त कंदील करण्याचा प्रयत्न करतो की जो पटकन लोकांना कॅची वाटेल, अट्रॅक्ट करेल लोकांना, तर त्या पद्धतीने आम्ही ते कलर्स यूज करतो. ज्याच्यात गुलाबी असेल, लाल असतील, पिवळे असतील, अशा पद्धतीने कापडाची रंगसंगती आम्ही महिलांना एकदा कन्सेप्ट देतो आणि त्या पद्धतीने ते तयार करतात की जेणेकरून ते आपल्याला लोकांपर्यंत कसे पोहोचवता येतील. आणि त्याच्यात मग एकदा डिझाईन दाखवली तर ते आमच्या महिला करतात कंटिन्यू. तुम्ही पाहत असाल की शक्यतो पर पारंपरिक हा एकच कंदील मानला जायचा, पण आता काळाप्रमाणे वेगवेगळ्या डिझाईन्स जसं डेव्हलप होत आहेत वेगवेगळ्या, हां काळाप्रमाणे डिझाईन्स येत आहेत सगळ्या आणि त्याच्याप्रमाणे लोक डेव्हलप करत जातात. जसं आता जनरेशन जसं चेंज होतं तसं डिझाईन्स चेंज होतात किंवा वेगवेगळ्या येतात. तर त्याच्यामध्ये आम्ही पारंपरिकच आहेत, पण पारंपरिकमध्येच व्हेरिएशन करतो आपण की तुम्हाला जर का ज्यूटचं वापरता वापर करता, ज्यूट एक कापड आहे, ते ज्यूटचा वापर करतो, त्याला रंगसंगती देतो. त्याच्यानंतर चटई, पर्यावरणपूरकला काय ऑप्शन आहे दुसरा आणखी, मग चटई बांबूचा असेल तर काड्यांचा असेल तर त्याचा वापर केला जातो. मग हा झाला पा पारंपरिकमध्ये म्हणजे षटकोन जे काही कंदील असतात. मग त्याच्यानंतर आम्ही पुठ्ठ्यांपासून बनवतो, तर मग पुठ्ठ्यांना वेगवेगळ्या हंडीचा आकार असेल किंवा स्टार बनवता येतील का, आणि काही पाकळ्या तयार करून मग हे असे आपण करंजी कंदील म्हणतो. आमचं आता बरेच दिवस झाले ज्यूटच्या करंजी वगैरे खूप चाललेल्या आहेत, तर ते कंदील असतील. मग छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत कंदील तयार केले जातात.
आता जे हे कंदील आहेत विक्रीसाठी कुठे ठेवले जातात? शाळा, बाजारपेठा, ऑनलाईन, कोणत्या ठिकाणी ठेवतात?
शक्यतो आम्ही कुठं असं ठेवत नाही, पण आपल्या इथं जे तयार होतात ह्याच्यासाठी आपण होलसेलची मागणी आहे आमच्याकडे, होलसेलरला जातात शक्यतो. आणि ह्यातल्या ज्या गरजू महिला आहेत ना, माझ्याकडून एक प्रयत्न असतो की त्या महिलांनी कुणीतरी माझ्याकडे, मी स्वतः एक्झिबिशन ऑर्गनाईज करते, सेटअप माझ्याकडे सगळं असतो, त्यामुळे तुम्ही या, फक्त तुमची तयारी दाखवा, मी तुम्हाला एक्झिबिशन लावून फक्त शासनाने आम्हाला मदत जर केली तर बायकांना कसं होतं की प्रत्येक ठिकाणी भाडं वगैरे भरून शक्य होत नाही आणि त्या ठिकाणी मग अतिक्रम आलं किंवा काय ह्या भीतीने बायका करत नाहीयेत, तर त्यावेळी मग तिथं आपल्याला ते लावणं गरजेचं असतं.
या कामामुळे महिलांच्या आत्मविश्वासात किंवा समाजातील स्थानात काय बदल जाणवतो?
खूप बदल जाणवतो. म्हणजे ज्यावेळी महिला स्वतः सक्षम होते तर त्याच्यामध्ये एक स्वतःचा एक आत्मविश्वास जागृत होतो की मी काहीतरी करू शकते. त्यामुळं महिला सक्षम ह्या नक्कीच होतात आणि सक्षम झाल्यानंतर त्यांच्यात आत्मविश्वास हा नक्कीच येतो.
शासन किंवा स्थानिक प्रशासनाकडून काही मदत मिळाली आहे का?
आजपर्यंत तर नाही, कारण आज मी चौदा वर्ष झाली काम करतेय, पण संस्थाला आपल्या जवळपास बारा वर्ष झालेले आहेत. त्याच्या दोन वर्ष आधी मी सुरुवात केली ती कंदीलची आणि त्याच्यामुळे तर आपण संस्था केलेली की कारण खूप लोकांपर्यंत आपलं काम वाढतंय आणि महिलांना रोजगारही देता येईल म्हणून एक छान संस्था करावी म्हणून आपल्या भरारीची स्थापना झाली. पण शासनाकडून असं म्हणून नाहीये की मी बऱ्याच वेळ प्रशासनाकडे पण मागणी केलेली आहे की जिथं मला आता तुम्ही महिलांसाठी आता मध्ये आपले आयुक्त साहेब पण महिलांसाठी खूप काही उपक्रम राबवतात, खूप छान ऍक्टिव्हिटीज त्यांनी महिलांसाठी खूप प्रयत्न केले, त्यांच्या परदेशात माल जायला लागला, मग आमच्या महिलांचं का नाही जाते, बचत गटांनाच का, मग ह्या पण स्लम एरियातून आहेत किंवा ह्या पण महिला आहेत, ह्या पण पिंपरी चिंचवडच्या स्थानिक आहेत, मग ह्यांना का नाही मिळते? मग आपल्या संस्थेकडून बरेचसे निवेदनही गेले, पण आतापर्यंत त्याचा कोणी विचार केलेला नाहीये. नाही, आम्ही फक्त बचत गटालाच देतो, संस्थेला हे काम दिलं जात नाही. त्यामुळे कुठंतरी आम्हाला तो एक दुजाभाव मिळतो आणि ते जे काही आतापर्यंत केलेलं आहे तो आमच्या स्वबळावर केलेलं आहे की आमची सुरुवात केली, आम्ही मार्केटमध्ये पोहोचलोय, पण आता पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्र नसून महाराष्ट्राच्या बाहेर आम्हाला कसं आणखी देता येईल तर त्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही ते नक्कीच करू आणखी.
अ, दिवाळीच्या निमित्ताने आकाश कंदील बनवण्यासाठी कल्पना कशी सुचली?
कल्पना म्हणजे खरं तर सांगायचं, मी ज्या ज्या वेळी बसते ना कुठली वस्तू आता त्याच्यात काही क्रिएट करता येईल का, म्हणजे एखादा कलाकार तुम्ही जर का बघत असाल त्याचा सतत काही ना काही प्रयत्न असतो नवीन काहीतरी क्रिएट करायचं. आणि सहज मला असं सुचलं की नाही, मी मार्केटमध्ये असे सहज गेले आणि खूप छान छान कंदील वगैरे मार्केटमध्ये कलरफुल दिवाळीचे असे दिसायला लागले, अरे हे तर आपणही करू शकतो. म्हणून मी कंदीलची जी सुरुवात केली चटई बांबूपासून केली, कारण इतरांपेक्षा वेगळं आणि काहीतरी वेगळे द्यायचे, पर्यावरणपूरक द्यायचे, म्हणून मग मी चटई बांबूपासूनची कंदील तयार केले. त्याला लोकांची मागणीही यायला लागली, लोकांना आवडलेही, लोकांचा छान प्रतिसाद मिळाला मला आणि माझ्या भरारी क्रिएशनची मी तिथून खरी सुरुवात केली आणि त्या क्रिएशन माध्यमातून वेगवेगळे कंदील क्रिएट करायला लागले. मग नुसती चटईचे नाही, कापडी आहे, त्यानंतर टोपल्यांच्या असतील, त्यानंतर कापडी असतील, पेपरचे असतील, वेगवेगळे असे मी कलरफुल कंदील बनवायला लागले. पण ह्याच्या मागे मला खरं महिलांचा खूप चांगला सपोर्ट आहे माझ्या.
समाजातील इतर महिलांना आपल्या भरारी फाउंडेशन यातून आपण काय संदेश द्याल?
मला तर असं वाटतं की प्रत्येक महिलांनी सक्षम होणं गरजेचं आहे, कारण मला असं वाटतं संदेश माझ्याकडून हा एवढाच जाईल की प्रत्येकाने सक्षम व्हा, तुमच्या कलागुणांना तुम्ही बाहेर काढा, त्या आतल्यात दबू नका, कारण कला दिल्याने वाढते आणि त्या कलेतून जर का तुमच्या संसाराला हातभार लागत असेल तर नक्कीच तुम्ही बाहेर पडा आणि काहीतरी तुमच्यातली कला जाणून घेण्याचा प्रयत्न करा की मी काय करू शकते. तुमची जी कला असेल ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी नक्कीच मदत करेल.
दिवाळीनिमित्त आपल्या महिलांना, शहरातील नागरिकांना काय शुभेच्छा द्याल?
दिवाळीनिमित्त मी आता सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना शुभेच्छा अशा देईल की जे सामाजिक कार्य मी करतीये ह्या सामाजिक कार्याला नक्कीच तुमचाही पाठिंबा असावा. जे काही महिलांनी आमच्या आकाशकंदील बनवलेत आणि ह्या दिवाळी जशी आम्ही दरवेळेस काहीतरी उत्साहाने क तयार करतो, त्या वस्तू मागे त्या महिलांचं कुठंतरी स्वतःचं योगदान असतं, ते त्यांनी एक खूप हौशेने ते कंदील केलेले असतात आणि त्या मार्केटमध्ये जर का त्याला छान असं बाजारपेठ मिळाल तर त्यांचं कंदील, आमच्या कंदीलला मागणी वाढेल आणि त्याच्यामुळे आमच्या महिलांना रोजगार चांगला मिळेल. तर ह्यावेळेस आमच्या कंदील नक्कीच तुम्ही खरेदी करावी अशी सदिच्छा व्यक्त करते आणि दिवाळीनिमित्त आमच्या फाउंडेशनतर्फे, आमच्या महिलांतर्फे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.